हाय हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. पुन्हा एकदा नवीन Nita vlogs या चॅनलमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. तर बघा, आज सकाळी मी साडेदहा पावणे अकरा वाजता दुकानात आलते. तरी अकरा साडे अकरा वाजता अकरा साडे अकराच्या नंतर मी बघा दोन ब्लाऊज हुक लावले, इस्त्री प्रेस करून ठेवले, कस्टमरला लगेच द्यायचे होते. आणि त्याच्यानंतर मी जी शिवायला कंटिन्युअस बसले तर तीन प्रिन्स कटचे ब्लाऊज झालेले आहेत. त्याच्यानंतर हा अडीच वाजता मी बाहेर पडलेले होते शॉपमधून, तर तीन सव्वा तीनला मी दुकानात आलेले. थोडंसं काम होतं मी बाहेर गेले, तर तेवढा गॅप मी मध्ये घेऊन बघा तरी तीन ब्लाऊज हे कंप्लीट मी केलेले आहेत आणि अजून मला दोन ब्लाऊज शिवायचे आहेत. तर हे बघू शकता, हे बघा स्लीव्ह थ्री फोर्थ ठेवलेले आहेत सगळ्यांच्या आणि पाठीमागून गळा बघू शकतात. अजून प्रेस राहिले याचं, हे प्रेस केलं ना व्यवस्थित होईल. प्रेसिंग राहिलेलं आहे. कॉटन पेपरची साडी आहे पूर्णतः आणि याची शिलाई तीनशे रुपये आहे, कस्टमरनेच अस्तर दिलेला आहे त्याला. तर त्याच्यानंतर हा ब्ल्यू कलरचा बघू शकता, तर याची पण शिलाई मी तीनशे रुपये घेतलेले आहे, कारण याला कस्टमाइजच नॉड वगैरे करून लावायचे म्हणलं की मग थोडेसे रेट जास्त होतात, वेळ जातो आपला त्याला, मग मी तीनशे रुपये घेते त्यांचे. तर बघू शकता स्टिचिंगचे तीनशे रुपये घेतलेले आहेत, त्याला नॉड वगैरे टाकून दिलेले आहे. हे बघा पूर्णतः प्रिन्स कट आहे हा ब्लाऊज, एल्बोपर्यंत स्लीव्स ठेवलेले आहे त्याच्या आणि छत्तीस छातीचा हा ब्लाऊज आहे सगळे हे, तर बघू शकता. आणि पाठीमागून पण आपण पाठीमागून पण आपण गोलगळा आणि कस्टमाइज नॉड लावलेले आहे. तर नॉड ही कस्टमाइज बनवलेली नॉड आहे, तर बघू शकता ही नॉड आपण कस्टमाइज केलेली आहे. आणि त्याच्यानंतर हा एक थर्ड ब्लाऊज शिवलेला आहे, तोच मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर बघू शकता रिपोर्ट स्लीव्ज आहे याची पण, इकडून बघा स्लीव्ज पुढून प्रिन्स कट ठेवलेला आहे बघू शकता. आणि पाठीमागून आपण ह्याला गोट देऊन कस्टमाइज नॉडच टाकलेले आहेत. याची पण तीनशे रुपये शिलाई आहे. आणि तुम्हाला दाखवते अजून मला काय शिवायचं तर किती होतंय ते पण मी तुम्हाला दाखवते. तर हा पिंक कलरचा हा एक ब्लाऊज आहे आणि हा एक ब्लाऊज आहे अजून. तर एवढे दोन ब्लाऊज मला संध्याकाळी सातपर्यंत रेडी झाले पाहिजेत, कारण ती न्यायला येणार आहे. तर बघू आता होतेत का कसे दोन ब्लाऊज. फास्ट उरकायचं आहे आपल्याला, एकदम जितक्या लवकर फास्ट उरकता येईल असं उरकायचं आहे. तर बघा.
तर इथं बघा, मी प्रिन्स कटचा पहिला भाग आधी जोडून घेते, जेणेकरून मला सोपं जाईल आणि ब्लाऊज आपला फास्ट उरकेल. त्या हिशोबाने मी इथं फर्स्ट ब्लाऊजचं जोडून घेते अगोदर. तर मी लवकर उरकायचा ब्लाऊज मी प्रयत्न करणार आहे, जेणेकरून हा एक भाग झालेला आहे. आपल्याला दुसरा फ्रंटचा भाग पाहिजे. तर पहिले काय करायचं, जे न लागणार आहे ते खालीच टाकून द्यायचं, लागणार लागणार ठेवायचं आपलं. तर इथं काय मला सापडेना बघा आता ते. भेटूया पुन्हा अशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.